जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आपलं ना सायपन लीक झालेलं आहे, रोडचं काम चालू आहे, त्याच्यामुळं आता जी आपली आडवी पाईपलाईन आहे बोरची, जी हॉटेलवर आलेली आहे रोड क्रॉस करून, तर एक साईड रोड आता पूर्ण उकारल्यामुळे आहे ना लाईन आपली त्याच्यामुळे तुटलेली पूर्ण. तर लाईन तुटल्यामुळं आपण आहे ना अडीच इंची पाईपामध्ये आहे ना दीड इंची पाईप लाईन टाकलेली होती. तर आता ती तिकडून एक साईडने तुटल्यामुळे ना पाईप वाढला गेला तो जे सी बी माती काढताना, तर इथं पाणी निघायला लागलं, म्हणजे इथं लीक झालं. आता उकरून पाहावं लागेल नेमका काय प्रॉब्लेम आहे. आता माणसं बोलावलेले लीक काढण्यासाठी. आता होतं आहे काय माहिती आहे का, या लीकपेक्षा आहे ना लीकला जेवढा खर्च येत ना तेवढा खर्च आहे ना खणणाऱ्या माणसांना द्यावा लागतो. त्यांचं चार्जेस खूप जास्त आहे, परवडत नाही लीक काढणंसुद्धा. पण त्या लीकला जेवढा खर्च नाही येत ना सामान घ्यायला, तेवढं पैसे खंदायला जास्त लागत. आता हे जास्त खोल नाही, एक दीड फुटच आहे वरच्या वरच लाईन. पाहूया आता नेमकं झालं आहे काय, ते उकरून झालं आहे, खाली थोडंसं पाणी लागलं. चालू केली होती सकाळी मोटर, तर त्यावेळेस पाणी इथं निघायला लागलं, तर मग म्हटलं आता लीक झालेलं आहे, कारण पाणी टिक टाकीत पण जात नव्हतं ना. तर आता पाहूया, आता पाणी काढून घेतलं आहे. आता इथं खाली दिसतंय की सॉकेटमधून निघलाय पाईप आपला, सॉकेट टाकलेलं होतं, तर पाईप तिकडं जे सी बी उकार त्यावेळेस पाईप पूर्ण ओढून आला होता, सॉकेटमधून निघलाय. आता सॉकेट काय करू, ते जुनं सॉकेट काढून याला नवीन सॉकेट टाकू. आता इथं पाईप उचलायची गरज नाही आपल्याला, कारण जास्त खांदणार नाही आपण, एवढंच खांदणार आहे. आणि पाईप आतमध्ये पाईपात पाईप असल्यामुळं पूर्ण मोकळा येतो. आता हे काय करू, हे सॉकेट कापून टाकून त्याला नवीन सॉकेट टाकून इथं जोडून दिलं आहे. आता हे बघा इथं व्यवस्थित त्याला सोल्युशन लावून नवीन सॉकेट टाकून जोडून दिलं आहे. आता काय पाणी निघत नाही इथं. आता मोटर चालू केलेली आहे, तर काही वल्ल दिसत नाही, म्हणजे आपलं लीक ओके झालेलं आहे, काही प्रॉब्लेम नाही. चला आता दुसऱ्या साईडला जाऊन दाखवतो तुम्हाला की लीक होण्याचं काय कारण होतं आणि कशामुळे लीक झालं आहे. आता हे रोडचं काम चालू आहे, त्याच्यामुळं आता या अडचणी आहेत त्या भरपूर येणार आहे, आता पूर्ण क्लिअर होस तर. ते बघा आता इथं जुनं जे आपण आहे हे सिमेंटची नळी टाकलेली होती आणि त्याच्यामध्ये अडीचचा पाईप आहे आणि अडीचच्या पाईपमध्ये दीडचा पाईप आपण टाकलेला आहे. आणि इकडं आपली दीडची लाईन आहे. आता इथे रोडचं काम चालू आहे, एक साईड पूर्ण उकरलेली आहे माती, त्यांनी लेवल केलेली आहे. आता ज्यावेळेस मुरुम भरतील त्यावेळेस आपली लाईन परत आपल्याला इथं दाबून देता येईल, तोपर्यंत आता बाहेरच जुगाड करून आपल्याला हे बसवावं लागणार आहे. पाणीशिवाय काम आपलं चालणार नाही, हॉटेलला आपल्याला कंटिन्यू पाणी लागतंय. ते दीडची लाईन आहे, याला काय केलं आता माझ्याकडे ना दीडचा पाईप नव्हता शिल्लक, ही आपली जुनी लाईन आहे अडीचची, आपण आता याला दोनचा पाईप टाकला आहे. दुकानावर दोनचा पाईप होता आपल्याकडं, तर दीड आणि दोनचं जे रेडूसर आहे ते टाक वापरून आपण आता तात्पुरता काय केला, एक तीस फूट पाईप आहे ना आपण तयार केला आहे दोनचा. आता हाच बसून आपण पाणी भरायचं काम करून घेतो आहे. त्या त्याशिवाय पर्याय नाही. ज्यावेळेस लाईन रोडचं काम क्लिअर होईल त्यावेळेस आपण याला दीड इंची पाईप लाईन करून घेऊ. तोपर्यंत अशाच पद्धतीने आपल्याला वापरावं लागणार आहे. मी आता रेडूसर टाकेल दीड दोनचा आणि आपलं काम आता चालू झालेलं आहे मस्त, काही प्रॉब्लेम नाही आहे. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रोडचं काम झालेलं पाहिजे. मी तुम्हाला दाखवेल मी पाईपलाईन आपण कशा पद्धतीनं रोडच्या मध्ये दाबली म्हणून. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.